पत्रादेवी तपास नाक्यावर 24 तास police आणि अबकारी खात्याचा कडक पहारा असतो. तरी देखील मालवाहतूक करणारे ट्रक चालक दारूच्या तस्करीचं धाडस करत असतात. या चालकांना पोलिसांची अजिबात भीती वाटत नाही. असाच एक ट्रक चालक 17 जून रोजी सकाळी 7 वाजता गोव्यातून दारूचे बॉक्स घेऊन नागालँडच्या दिशेनं निघाला होता. मात्र धारगळजवळील उड्डाणपुलावर ट्रकच्या इंजिनमध्ये आगीचा भडका उडाला आणि एकच खळबळ माजली. मुळात NL 91 N 2598 या ट्रकमधून दारूची तस्करी होत असल्याची माहिती कोणालाच नव्हती. पण आगीचा भडका उडताच चालकानं ट्रक मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूला उभा केला आणि अग्निशामक दलाला पाचारण केलं. दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. तोपर्यंत केबिनचा भाग जळून खाक झाला होता. त्यानंतर जवानांनी मागे जाऊन ट्रकचे दरवाजे उघडले तेव्हा त्यामध्ये दारूच्या बाटल्या भरलेले बॉक्स सापडले. लगेच जवानांनी पोलिसांना याची माहिती दिली. पेडणे police पुढील तपास करत आहेत.